आपल्याला सर्वांना एक आवाहन करतो की उद्या संध्याकाळी ठीक पाच वाजता बसवेश्वर महाराज चौक या ठिकाणी भीमा कोरेगाव निमित्त व आमचे मित्र संजय दादा कवटेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही मुंबईच्या खातनाम साहेब जनताकार सीमाताई पाटील यांचा कार्यक्रम आज आम्ही आयोजित केलेला आहे आणि उद्या हजोच्या संख्येने आपण बसवेश्वर महाराज या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहणार कार्यक्रमाला नांदेडचे लोकप्रिय खासदार श्री दादा चव्हाण माजी आमदार आंबडे साहेब त्याच्यानंतर ते, आंबेडकर चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड आणि अशा असंख्य आशा, मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत हा शायरी जलसा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि ते काय आज आपण पाहतो सीमाताई पाटील हे खातनाम जलसाकार आहेत त्यांच्या माध्यमातून खुलेशराव आंबेडकर शिवाजी महाराज यांच्या बद्दल ते जास्त प्रबोधन करतात आणि भारतीय संविधानाबद्दल पण जास्त प्रबोधन करतात मी सर्व अनुयायांना विनंती करतो की नालंदा विहार या ठिकाणी आपले शौर्य भीमा कोरेगाव हा स्तंभ आम्ही निर्माण केलेला आहे ज्याला कोणाला पुण्याला भीमा कोरेगावला जाणं शक्य नाही या ठिकाणी येऊन आपण वंदन अभिमा कोरेगाव या स्तंभाला वंदन करू शकतो